नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
सर्वांच्या संकल्पनेतून 1 मे 2025 हा आपला महाराष्ट्र दिन. आपलं महाराष्ट्र स्वतंत्र होऊन संयुक्त महाराष्ट्राची स्थापना 1960 साली झाली आणि त्यानंतर 65 वर्ष पूर्ण होतात आणि 65 वर्ष पूर्ण झाल्यानंतर आपला एक आगळा वेगळा हा आपला राज्याचा राष्ट्र आपला महाराष्ट्र दिन साजरा करायचा या उद्देशानं आपली ही मंगल कलश यात्रा आज 25 मे 2000, 25 एप्रिल आज 2025ला आज आपल्या पन्हाळगडावरून त्या ठिकाणी सुरुवात झाली. आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या शुभ हस्ते ज्या ठिकाणी आदरणीय छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शानं पुनीत झालेल्या पन्हाळगडावरून त्या ठिकाणी सुरुवात झाली. खरोखर आज मला मनापासून या ठिकाणी कोल्हापूर जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या सर्व कार्यकर्त्यांचं मनापासून या ठिकाणी आभार मानायचं आहे. कारण चंदगड, आजरा, गडहिंग्लज, शिरोळ आणि संपूर्ण जिल्ह्यातून आलेले सर्व पदाधिकारी आदरणीय मुश्रीफ साहेबांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे सकाळी 7:30 वाजल्यापासून आता हा सांगता समारंभ या ठिकाणी जयसिंगपूरमध्ये होतोय. सकाळपासून उन्हाची पर्वा न करता, उन्हाची पर्वा न करता सर्वजण आपल्या या कलश यात्रेमध्ये सामील झाले, त्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो. असंच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीवरती सर्वांनी असंच प्रेम करावं अशी मी आग्रहाची विनंती करतो. आणि यानंतर आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या शुभ हस्ते सांगली जिल्ह्यातील नेते आदरणीय इद्रिसभाई नायकोडी साहेब, सूर्यवंशी साहेब या ठिकाणी आलेले आहेत. त्यांच्याकडे हा सुवर्ण कलश, आपला मंगल जल कलश आणि मंगल मृदा कलश आपला या ठिकाणी सुपूर्द करायचा आहे. त्यासाठी आदरणीय मुश्रीफ साहेब या ठिकाणी त्या सांगलीवाल्यांच्याकडे या ठिकाणी सुपूर्द करणार आहेत. त्यापूर्वी आदरणीय मुश्रीफ साहेबांना मी या ठिकाणी विनंती करतो की आपल्या या मंगल कलशाचे या ठिकाणी आज या ठिकाणी आगमन झालेलं आहे, त्याबद्दल दोन शब्द आपण या ठिकाणी मनोगत व्यक्त करावं.
वर्ष होत आहेत. या 65 वर्षामध्ये आपलं हे राज्य देशामध्ये एक नंबरचं करण्यासाठी मग आर्थिक असेल, सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक या सर्व क्षेत्रामध्ये महाराष्ट्राची जी प्रगती झाली आहे त्यामध्ये ज्यांचं ज्यांचं योगदान आहे त्या सर्व घटकांचं गौरव करण्यासाठी ही कलश मिरवणूक या संपूर्ण महाराष्ट्रामधून काढलेली आहे. 5 विभागातून हे कलश, हे अमृत कलश रथ फिरतील. त्यामध्ये आज 25 तारखेला सकाळी पन्हाळगडावरून ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं आपण महाराष्ट्र राज्याचा राज्यकारभार करतो, हिंदू स्वराज्याची स्थापना करत असताना राज्य कसं असावं, रयतेसाठी कसं चालवावं आणि लोकांच्या आणि शेतकऱ्यांच्या सगळ्या घटकांसाठी सर्व मावळ्यांना, सर्व जाती धर्माच्या 12 बलुतेदारांना एकत्र घेऊन हिंदू स्वराज्याची स्थापना केली. त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पवित्र पावन स्मृती असलेल्या पन्हाळगडावरून छत्रपती शिवाजी महाराजांचं रायगडनंतर सर्वात जास्त वास्तव्य त्यांच्या जीवनातलं हे पन्हाळगडावर होतं आणि त्या पावनभूमीमध्ये आज आम्ही.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.